डोक्यापासून पायांच्या बोटांपर्यंत शरीराचा प्रत्येक अवयव लूज सोडा. दोन्ही हात, दोन्ही पाय, संपूर्ण बॉडी रिलॅक्स करा. मनातल्या मनात तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या श्वासांवर केंद्रित करा आणि एकाग्रतेने माझं बोलणं ऐकायचं आहे. आत येणारा प्रत्येक श्वास आणि बाहेर जाणारा प्रत्येक श्वास यांचं बारकाईनं निरीक्षण करा. प्रत्येक आत येणाऱ्या श्वासाबरोबर श्वासांचं प्रमाण अधिकाधिक वाढवत जायचं आहे. दीर्घ श्वास घ्या, सोडा. दीर्घ श्वास घेत राहा, सोडत राहा. दीर्घ श्वास घेत राहा, सोडत राहा. एकसारखं श्वास घेत श्वास सोडत डोळे घट्ट बंद अवस्थेमध्ये एकाग्रतेने माझं बोलणं ऐकायचं आहे. श्वास घेत श्वास सोडत बाहेर जाणाऱ्या प्रत्येक श्वासाबरोबर शरीराचा प्रत्येक स्नायू, प्रत्येक रक्तवाहिनी, प्रत्येक मांसपेशी अधिकाधिक रिलॅक्स करत जायचं आहे. बाहेर जाणाऱ्या प्रत्येक श्वासाबरोबर शरीर अधिकाधिक रिलॅक्स करा. पायांची बोटे किंचित हलवून लूज सोडा. तळपायातील मांसल भाग लूज आणि रिलॅक्स फील करा. पिंढऱ्यातील सर्व मांसपेशी, सर्व स्नायू रिलॅक्स फील करा. दोन्ही गुडघे मनपटलावर आतील बाजूने पाहण्याचा प्रयत्न करा. गुडघ्याच्या आतील सर्व मांसपेशी रिलॅक्स फील करा. दोन्ही मांड्यातील सर्व स्नायू रिलॅक्स.
दीर्घ श्वास घेत श्वास सोडत दोन्ही पाय पूर्णपणे रिलॅक्स फील करा. मनातल्या मनात आता तुमचा फोकस कमरेवर केंद्रित करा. कमरेतील सर्व स्नायू, सर्व रक्तवाहिन्या, सर्व मांसपेशी व पूर्णपणे रिलॅक्स फील करा. अंतर्मनाच्या नजरेनं आता तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या पाठीच्या स्नायूंवर केंद्रित करा. पाठीचे सर्व स्नायू रिलॅक्स फील करा. पाठीतील सर्व स्नायू, सर्व रक्तवाहिन्या, सर्व मांसपेशी रिलॅक्स. खांद्याचे स्नायू किंचित हलवून खांदे लूज रिलॅक्स फील करा. दोन्ही खांदे किंचित हलवून खांद्याचे स्नायू रिलॅक्स फील करायचा आहे, पूर्ण रिलॅक्स. दोन्ही दंड किंचित हलवून रिलॅक्स फील करा. दंडातील स्नायू रिलॅक्स. दोन्ही मनगट, हातांची बोटे रिलॅक्स. खांद्यापासून पायांच्या बोटांपर्यंत दोन्ही पाय पूर्णपणे रिलॅक्स करत जायचं आहे. बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर संपूर्ण शरीर रिलॅक्स फील करा. मनातल्या मनात आता तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या डोक्याच्या मधोमध टाळूच्या जाग्यावर फोकस करा. डोक्याच्या मधोमध टाळूच्या जागेला आतील बाजूने होणारे सेन्सेशन फील करा. टाळूच्या जागेला आतील बाजूने होणाऱ्या संवेदना फील करा. डोक्यातील सर्व स्नायू, सर्व रक्तवाहिन्या, सर्व मांसपेशी रिलॅक्स फील करायचं आहे. डोकं आतून पूर्णपणे रिलॅक्स फील करा. मेंदूतील सर्व रक्तवाहिन्या रिलॅक्स. डोकं आतून पूर्ण रिलॅक्स करत जायचं आहे.
दीर्घ श्वास घ्या, सोडा. शरीर आणखी रिलॅक्स फील करा. तुमचं संपूर्ण शरीर आतून बाहेरून पूर्णपणे रिलॅक्स फील करायचं आहे. मी आता एक ते दहा अंक मोजणार आहे. माझ्या प्रत्येक अंकाबरोबर तुम्ही एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि प्रत्येक श्वासाबरोबर शरीर अधिकाधिक रिलॅक्स करत अंतर्मनाच्या गाढ आणि खोल अवस्थेमध्ये जात राहायचं आहे. माझ्या प्रत्येक अंकाबरोबर डोळे घट्ट बंद करत डोळ्यापुढे खोल अंधार निर्माण होत जाईल. त्या खोल अंधारामध्ये शांत आणि रिलॅक्स झोपायचं आहे. मी अंक मोजायला सुरुवात करतोय. एक ते दहा अंक मोजतोय. मी दहा म्हणेपर्यंत तुम्ही संमोहनाच्या खोल अवस्थेत जाणार आहात. प्रत्येक अंकाला एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. एक दीर्घ श्वास, शाबास. दोन, डोळे घट्ट बंद, फक्त श्वासावर फोकस करा. ते प्रत्येक श्वासाबरोबर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही रिलॅक्स होत चाललेला आहात. चार, डोकं शांत, स्थिर आणि रिलॅक्स. पाच, अंतर्मनाच्या खोल आणि डीप अवस्थेत तुम्ही चाललेला आहात. सहा, फक्त माझ्या बोलण्यावर फोकस करा. सात, आठ, मी दहा मिनिटपर्यंत तुम्ही शांत आणि रिलॅक्स अवस्थेत जायचं आहे. नऊ आणि दहा, दीर्घ श्वासाबरोबर शरीर पूर्ण रिलॅक्स करा. पाच, खोल श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या. अंतर्मनाच्या अधिकाधिक खोल अवस्थेत जात राहायचं आहे. इथून पुढं जोपर्यंत मी पाच ते एक अंक उलटे मोजत नाही तोपर्यंत तुम्ही या अवस्थेमधून अजिबात जागे व्हायचं नाही. मी पाच ते एक अंक उलटे मोजल्याशिवाय तुम्ही या अवस्थेमधून अजिबात जागे व्हायचं नाही, अजिबात डोळे उघडायचे नाही. फक्त माझ्या बोलण्यावर फोकस करा. तुमच्या चांगल्यासाठी, तुमच्यामध्ये चांगले बदल करण्यासाठी मी तुमच्या अंतर्मनाला आता काही चांगल्या सूचना देणार आहे. या सूचना तुम्ही पूर्ण एकाग्रतेने ऐकायचं आहे.
तुमच्यामध्ये चांगले बदल करण्यासाठी या सूचना तुम्ही पूर्णपणे एकाग्रतेने ऐकायचं आहे. मनामध्ये त्या त्या सूचनांच्या भावना निर्माण करा. दीर्घ श्वास घ्या, सोडा. प्रत्येक आत येणारा श्वास आणि प्रत्येक बाहेर जाणारा श्वास तुमच्यामध्ये चांगले चांगले बदल करण्यासाठी मदत करणार आहे. प्रत्येक बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर तुमच्या मनातील सर्व मानसिक समस्या, सर्व विकार नष्ट होत जाणार आहेत. बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर सगळ्या मानसिक समस्या नष्ट होत जाणार आहेत. आत येणाऱ्या श्वासाबरोबर तुमच्यामध्ये सकारात्मक बदल होत जाणार आहेत. दीर्घ श्वास घेत राहा, सोडत राहा, घेत राहा, सोडत राहा. प्रत्येक आत येणाऱ्या श्वासाबरोबर तुमच्यामध्ये जबरदस्त आत्मविश्वास निर्माण होत आहे. दीर्घ श्वास घ्या, कॉन्फिडन्स फील करा. तुमच्यामध्ये जबरदस्त आत्मविश्वास निर्माण होत चाललेला आहे. आत्मविश्वासपूर्ण बॉडी लँग्वेज करा. आत्मविश्वासपूर्ण एक्सप्रेशन चेहऱ्यावर निर्माण करायचं आहे. मनामध्ये आत्मविश्वासपूर्ण भावना निर्माण करायचं आहे. Confident body language, confident expression, confidence feel करायचं आहे. आज येणाऱ्या प्रत्येक श्वासाबरोबर पॉझिटिव्ह एनर्जी बॉडीमध्ये पसरत चाललेले आहे. मन पॉझिटिव्ह बनत चाललेलं आहे. पॉझिटिव्ह एनर्जी बॉडीमध्ये पसरत चाललेले आहे. प्रत्येक श्वासाबरोबर फील करा, तुमचा स्वभाव खंबीर आणि धाडसी बनत चाललेला आहे, कणखर आणि कठोर बनत चाललेला आहे. दीर्घ श्वास घ्या, फील करा छातीमध्ये खंबीरपणा, कणखर, धाडस छातीमध्ये फील करायचं आहे. बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर मनातील सर्व भीती निघून चाललेली आहे. मन स्ट्रॉंग होत चाललेलं आहे, धाडसी होत चाललेलं आहे. प्रत्येक श्वासाबरोबर तुम्ही अधिकाधिक कॉन्फिडंट होत चाललेला आहात. जेवढा मोठा श्वास तेवढा कॉन्फिडन्स आणखी वाढतोय, आणखी कॉन्फिडन्स वाढत चाललेला आहे. प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्या मनावर तुमचा कंट्रोल वाढत चाललेला आहे. दीर्घ श्वास घ्या, मनामध्ये फक्त पॉझिटिव्ह विचार येत राहतील. तुमच्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी पसरत चाललेली आहे. पांढरी शुभ्र पॉझिटिव्ह ऊर्जा बॉडीमध्ये पसरत चाललेली आहे. मनामध्ये फक्त पॉझिटिव्ह विचार येत आहेत. मनामध्ये येणारे अनावश्यक विचाराला तुम्ही आता दुर्लक्ष करू शकताय.
मनामध्ये येणाऱ्या चुकीच्या विचाराला तुम्ही दुर्लक्ष करू शकताय. मनावर कंट्रोल निर्माण झालेला आहे. दीर्घ श्वास घ्या, फील करा. मन स्ट्रॉंग झालेलं आहे, will power strong झालेले आहे. आत येणाऱ्या प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्यामध्ये सकारात्मक बदल होत चाललेले आहेत. संमोहनामुळे आता तुम्हाला फ्रेश आणि उत्साही जाणवत आहे. दीर्घ श्वास घ्या, फ्रेश, उत्साही आणि रिलॅक्स वाटते, छान वाटायला लागलेलं आहे. तुम्हाला आता जाणवत आहे की तुम्ही फिजिकली पूर्णपणे फिट आहात. दीर्घ श्वास घ्या, फील करा, शारीरिकदृष्ट्या तुम्ही पूर्णपणे तंदुरुस्त आहात, स्ट्रॉंग आहात, निरोगी आहात. दीर्घ श्वास घ्या आणि फील करा, तुम्ही फिजिकली पूर्णपणे फिट आहात. प्रत्येक श्वासाबरोबर तुम्हाला जाणवत आहे की मानसिकदृष्ट्या तुम्ही पूर्णपणे तंदुरुस्त आहात, निरोगी आहात, पूर्णपणे नॉर्मल होत चाललेला आहात. मानसिकदृष्ट्या पूर्णपणे स्थिर, नॉर्मल होत चाललेला आहात. मनातील सगळी भीती, टेन्शन श्वासावाटे बाहेर निघून जात आहे. दीर्घ श्वास घ्या, श्वासावाटे सगळी भीती, टेन्शन पूर्णपणे निघून चाललेलं आहे. फील करा, बिनधास्त स्वभाव होत चाललेला आहे. आत येणाऱ्या श्वासाबरोबर छातीमध्ये बिनधास्तपणा फील करा. दीर्घ श्वास घ्या, छातीमध्ये धाडस आणि बिनधास्तपणा वाढत चाललेला आहे. तुम्ही आता बिनधास्तपणे लोकांच्यामध्ये मिसळू शकताय, इतर इतरांच्या प्रमाणे नॉर्मल बिहेवियर करू शकताय, इतरांच्या प्रमाणे तुम्ही आता नॉर्मल वागू शकताय, नॉर्मल राहू शकताय. तुमचा सगळा अस्वस्थपणा, बेचैनी नष्ट झालेला आहे. डोकं शांत आणि स्थिर जाणवते बघा तुम्हाला. सगळा अस्वस्थपणा, बेचैनी नष्ट झालेला आहे. मन शांत, स्थिर आणि रिलॅक्स होत आहे. मनामध्ये फक्त चांगले विचार येत आहेत, फक्त प्रोडक्टिव्ह थॉट्स.
तुम्हाला जाणवत आहे की तुमची एकाग्रता ही वाढत चाललेली आहे. पूर्वीपेक्षा आता तुमचं मन पूर्णपणे एकाग्र होत चाललेलं आहे. दिवसेंदिवस तुमची एकाग्रता अधिकाधिक वाढत चाललेली आहे. तुम्ही आता प्रत्येक बाबतीत, प्रत्येक ठिकाणी, कामावर, हातात घेतलेल्या प्रत्येक कामावर सहजपणे मन एकाग्र करू शकताय. फोकस वाढत आहे तुमचा. फील करा, दीर्घ श्वास घ्या, फील करा, तुमचा फोकस वाढत चाललेला आहे. तुला तुम्हाला खूप छान वाटते, रिलॅक्स वाटतंय, मस्त वाटत आहे. सगळा चिडचिडपणा नष्ट झालेला आहे. डोकं शांत, स्थिर आणि रिलॅक्स जाणवत आहे. आत येणाऱ्या प्रत्येक श्वासाबरोबर तुमचं मन स्थिर होत चाललेलं आहे, शांत होत चाललेलं आहे. डोकं हलकं आणि मोकळं जाणवत आहे, फ्रेश जाणवत आहे. फील करा, तुम्ही स्वतःवर खूप प्रेम करता, तुमच्या कुटुंबावर खूप प्रेम करता, कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर तुम्ही खूप प्रेम करता, त्यांची काळजी घेता. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्ती तुमची खूप काळजी घेते, तुमच्यावर प्रेम करते. तुम्ही इतरांप्रमाणे नॉर्मल जीवन जगू शकताय, लाईफ एन्जॉय करू शकताय. दीर्घ श्वास घ्या. प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्यामध्ये आश्चर्यकारकपणे सकारात्मक बदल होत चाललेले आहेत. फील करा, तुमच्यामध्ये आश्चर्यकारक बदल होत चाललेले आहेत. तुम्हाला खूप छान वाटत आहे, खूप मोकळं वाटत आहे, हलकं रिलॅक्स जाणवत आहे. डोकं शांत, मन स्थिर, रिलॅक्स वाटत आहे. फील करून बघा, तुम्हाला जाणवायला लागेल की तुमच्यामध्ये खूप चांगले चांगले बदल होत चाललेले आहेत. आश्चर्यकारकपणे तुमच्यामध्ये चांगले बदल होत चाललेले आहेत. मी दिलेल्या सूचनांप्रमाणे तुमच्यामध्ये खूप चांगले बदल तुम्हाला जाणवत आहेत. फील करा, हे बदल तुम्हाला इथून पुढं सतत पावलं पावली उठता बसता जाणवत राहतील. इथून पुढे तुम्ही नेहमी या बदलांच्या प्रमाणेच व्यवहारामध्ये वागायचं आहे. मी तुमच्यामध्ये खूप चांगले बदल केलेले आहेत. हे बदल तुम्हाला इथून पुढं सतत पावलं पावली व्यवहारामध्ये तुम्हाला जाणवत राहतील. तुम्ही जाणीवपूर्वक या बदलांच्या प्रमाणे व्यवहारामध्ये वागायचं आहे. मी दिलेल्या सगळ्या सूचना आयुष्यभर लक्षात ठेवायचं आहे.
आता तुम्हाला खूप छान वाटतंय, खूप बरं वाटत आहे, समाधान वाटत आहे. मी आता पाच ते एक अंक उलटे मोजणार आहे. मी एक म्हटल्यानंतर तुम्ही या अवस्थेमधून जागे होणार आहात. जागे झाल्यानंतर तुम्हाला खूप छान वाटेल, हलकं मोकळं फ्रेश वाटेल, रिलॅक्स वाटेल, बरं वाटेल. मी पाच ते एक अंक उलटे मोजते बघा. मी एक म्हटल्यानंतर तुम्ही आनंदाने, हसत मुखाने आणि समाधानाने या अवस्थेमधून जागे होणार आहात. पाच, फील करून बघा, खूप छान वाटत आहे, खूप बरं वाटत आहे. चार, डोकं हलकं मोकळं आणि रिलॅक्स झालेलं आहे. तीन, मन फ्रेश होत आहे, बरं वाटत आहे. मी एक म्हटल्यानंतर तुम्ही या अवस्थेमधून जागे होणार आहात. दोन आणि एक. हळूवारपणे डोळे उघडा आणि पूर्णपणे जागे व्हा.